नमस्कार. आज आपण एका अशा पुस्तकावर बोलणार आहोत जे मला वाटतं अनेकांनी वाचलं असेल किंवा निदान ऐकलं तरी असेल. शिव खेरा यांचं You Can Win.
You Can Win खरंच खूप लोकप्रिय पुस्तक आहे.
हो ना. आपल्याकडे पण याचे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि आपण त्याचा एक आढावा घेणार आहोत. हे पुस्तक म्हणजे असं म्हणतात की वैयक्तिक आणि व्यावसायिक यश मिळवण्यासाठीचं एक गाईड आहे.
अगदी, एक प्रकारचा रोड मॅपच.
बरोबर. तर आजच्या आपल्या या चर्चेचा उद्देश फक्त पुस्तकाचा सारांश सांगणे एवढाच नाहीये.
नाही नाही.
तर त्यात जे यशाचे मूळ विचार आहेत, जी तत्व खेरा मांडतात, ती नेमकी काय आहेत आणि म्हणजे आजच्या काळात ती किती लागू पडतात, ही जरासं खोलात जाऊन बघूया.
नक्कीच.
चला तर मग.
ओके.
तर you can win हे सेल्फ हेल्प प्रकारातलं पुस्तक आहे. पण हे इतकं का चाललं? मला वाटतं याचं मुख्य कारण म्हणजे याची भाषा.
हो, भाषा खूप सरळ आहे.
पटतील अशी उदाहरणं वापरली आहेत, त्यामुळे पुस्तक लगेच आपलंसं वाटतं की नाही?
अगदी खरंय. हीच तर त्याची खासियत आहे. म्हणजे अवघड संकल्पना सुद्धा इतक्या सहजपणे मांडल्या आहेत की कुणालाही त्या समजाव्यात आणि महत्वाचं म्हणजे आपल्या आयुष्याशी जोडता याव्यात. यात फक्त काय करा हे नाही सांगितलंय, तर ते का महत्वाचं आहे हे पण कुठेतरी पटवून दिलंय. त्यामुळे ते फक्त माहिती देणारं नाही, तर प्रेरणा पण देणारं ठरतं.
आणि याच प्रेरणेचा जो गाभा आहे तो म्हणजे पुस्तकातला पहिला आणि मला वाटतं सगळ्यात जास्त बोलला गेलेला विचार, ॲटिट्यूड is everything.
हो, वृत्ती हीच सर्व काही आहे.
म्हणजे कोणतीही गोष्ट यशस्वी करायची असेल तर सुरुवात आपल्या मानसिकतेतून होते, आपल्या वृत्तीतून. आयुष्यात आव्हानं तर येणारच, संधी पण येणार. पण आपण त्यांच्याकडे बघतो कसं यावर सगळं काही अवलंबून आहे. हा विचार ऐकायला एकदम साधा वाटतो, पण यात खूप खोल अर्थ आहे असं मला वाटतं.
निश्चितच. हा तर पुस्तकाचा कणा आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण बघा, परिस्थिती नेहमीच आपल्या हातात नसते.
नाहीच.
पण आपला प्रतिसाद, म्हणजे आपण रिॲक्ट कसं करतो, आपला दृष्टिकोन, हे नक्कीच आपल्या हातात असतं. आणि खेरार इथे फक्त पॉझिटिव्ह राहा असं वरवरचं सांगत नाहीत.
नाही.
ते म्हणतात की सकारात्मक वृत्ती ही एक निवड आहे, एक ॲक्टिव्ह चॉईस. म्हणजे अपयश आलं तरी त्यात काहीतरी शिकण्यासारखं शोधणं किंवा टीकेलाही सकारात्मकतेनं घेणं, बदलांना स्वीकारणं. ही खरी सकारात्मक वृत्ती आणि हीच आपल्याला कठीण काळात टिकून राहायला मदत करते. त्यांनी एक उदाहरण पण दिले बघा पुस्तकात, की एकाच परिस्थितीत दोन लोक कसे अगदी वेगळे वागतात फक्त त्यांच्या वृत्तीमुळे.
बरोबर. म्हणजे नुसतं पॉझिटिव्ह थिंकिंग नाही, तर पॉझिटिव्ह ॲक्शन घेण्याकडे नेणारी मानसिकता.
अगदी.
आणि ही मानसिकता अजून टिकून राहते जेव्हा ती एका भक्कम चारित्र्यावर आधारलेली असते. बरोबर?
हो.
हाच खेरा यांच्या पुस्तकातला दुसरा महत्वाचा आधारस्तंभ, चारित्र्य आणि सचोटीचं महत्त्व, म्हणजे कॅरेक्टर अँड इंटिग्रिटी मॅटर. यश मिळवा पण मूल्यांची तडजोड करू नका, असा स्पष्ट संदेश आहे.
हो, नैतिकता, जबाबदारी, प्रामाणिकपणा हे कायम टिकणाऱ्या यशासाठी आवश्यक आहेत असं ते म्हणतात.
आणि हा मुद्दा आजच्या काळात तर खूपच महत्वाचा वाटतो.
अगदी. कारण अनेकदा ना यश कसंही मिळवा असा एक छुपा दबाव असतो समाजात.
असतो.
पण खेरा अगदी ठामपणे सांगतात की शॉर्टकट किंवा चुकीच्या मार्गाने मिळालेलं यश टिकत नाही, ते तात्पुरतं असतं. खरा आदर मिळवायचा असेल, विश्वास टिकवायचा असेल आणि दीर्घकाळ टिकणारे यश हवं असेल तर ते सचोटी आणि नैतिक मूल्यांवरच उभं राहतं. ते विनर्स आणि युजर्समध्ये फरक करताना फक्त कोण जिंकलं यावर भर देत नाहीत. तर त्यांच्या कृतींमागचा हेतू काय होता, त्यांची मूल्य काय होती याचा पण विचार करतात. त्यांची एक व्याख्या आहे बघा, चारित्र्य म्हणजे तुम्ही एकटे असताना काय करता ते.
वा, खूप छान व्याख्या आहे.
हो ना, खूप काही सांगून जाते.
खरे, चारित्र्याची खरी परीक्षा तेव्हाच होते जेव्हा कोणी बघत नसतं. ओके, तर आता वृत्ती सकारात्मक झाली, चारित्र्य पण मजबूत आहे, पण नुसते विचार करून तर काही होत नाही ना?
नाही.
त्यासाठी कृती पाहिजे आणि त्यात सातत्य पाहिजे. इथे येतो तिसरा महत्वाचा मुद्दा, स्वयंशिस्त आणि ध्येय निश्चिती, Self discipline and goal setting. Khera स्पष्ट आणि मोजता येतील अशा ध्येयांचं महत्त्व सांगतात. पण फक्त ध्येय ठरवणं पुरेसं नाही, तर ती पूर्ण करण्यासाठी जी स्वयंशिस्त लागते त्यावर त्यांचा जास्त भर आहे.
अगदी. ध्येय निश्चितीबद्दल तर अनेक जण बोलतात, पण खेरा त्याला शिस्तीची जी जोड देतात ना, ते खूप महत्वाचं आहे. त्यांच्या मते स्वयंशिस्त म्हणजे काय, तर जे करायला हवं ते तेव्हाच करायला हवं, मग आपल्याला ते आवडत असो वा नसो, ते स्वतःला करायला लावणं. ही शिस्तच आपल्याला आपल्या कम्फर्ट झोनमधनं बाहेर काढते आणि ध्येयाच्या दिशेने सतत काम करायला लावते. ते म्हणतात की ध्येय म्हणजे स्वप्नांना डेडलाईन देण्यासारखं आहे.
छान. आणि ती डेडलाईन पाळायची तर शिस्तबद्ध प्रयत्न हवेतच. त्यासाठी ते काही व्यावहारिक गोष्टी पण सांगतात. ध्येय लिहून काढा, ती लहान भागांमध्ये तोडा, रोज थोडं थोडं काम करा, असं.
आणि याच शिस्तीला आणि ध्येयांना जर प्रेरणेची म्हणजे मोटिवेशनची जोड मिळाली तर मग गाडी सुसाट सुटते.
हो, नक्कीच.
हाच पुढचा आणि शेवटचा मुख्य विचार, प्रेरणा आणि कृती, मोटिवेशन अँड ॲक्शन. अनेकदा कसं होतं, आपल्याला प्रेरणा मिळते, उत्साह येतो, पण 2 दिवसांनी सगळं थंड.
हो हो
खेरा म्हणतात प्रेरणा महत्वाची आहेच, पण कृती नसेल तर ती वाया जाते. योग्य वेळ येईल म्हणून वाट बघू नका, सुरुवात करा, अगदी छोट्या पावलांनी का होईना.
इथे एक गमतीशीर पण खूप महत्वाचा मुद्दा ते मांडतात.
की प्रेरणा काही कायम टिकत नाही.
नाही टिकत. ती येते आणि जाते. म्हणून फक्त प्रेरणेवर अवलंबून राहू नका. खरी कसोटी तेव्हाच लागते जेव्हा प्रेरणा नसते, पण तरीही तुम्ही शिस्तीने तुमचं काम करत राहता. ते उलट असं म्हणतात की कृतीतून जास्त प्रेरणा मिळते. म्हणजे तुम्ही काहीतरी करायला सुरुवात करता, थोडं यश मिळतं आणि मग तुम्हाला अजून काम करायला हुरूप येतो. हे एक चक्र आहे.
बरोबर. Action breeds more motivation.
अगदी. म्हणून प्रेरणा येण्याची वाट बघण्यापेक्षा कामाला लागा. प्रेरणा आपोआप मागे येईल. सातत्य, कन्सिस्टन्सी हा यशाचा खरा मंत्र आहे असं ते परत परत सांगतात.
खरंच की नाही, हे चारही मुद्दे, सकारात्मक वृत्ती, चारित्र्य, स्वयंशिस्त आणि कृती, कसे एकमेकांशी जोडलेले आहेत हे खेरा यांनी खूप छान उलगडून दाखवलंय. आता या पुस्तकाच्या जमेच्या बाजू काय आहेत हे थोडं बघूया. आपण आधी बोललो तसं याची भाषा आणि मांडणी एकदम सोपी.
हो, क्लिष्टता अजिबात नाही.
दुसरी गोष्ट म्हणजे यातली उदाहरणं, छोट्या कथा, कोटेशन्स.
हो, त्यामुळे पुस्तक वाचायला मजा येते आणि मुद्दे लक्षात राहतात. आणि ही उदाहरणं फक्त भारतातली नाहीत, जगभरातली आहेत. त्यामुळे पुस्तक सगळ्यांनाच आपलंसं वाटतं.
हो, ते रिलेटेबल होतं. वाचकाला वाटतं की अरे, हे तर माझ्यासोबत पण होऊ शकतं किंवा या व्यक्तीकडून मी काहीतरी शिकू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे यातला सल्ला खूप प्रॅक्टिकल आहे, ॲक्शनेबल आहे. म्हणजे नुसती थेअरी नाही, तर हे असं करा, हे तसं करा, अशा स्पष्ट सूचना आहेत.
हो, म्हणजे ध्येय कशी लिहायची, वेळेचं नियोजन कसं करायचं, संवाद कसा साधायचा, यावर ठोस मार्गदर्शन आहे. त्यामुळे पुस्तक वाचून झाल्यावर आता काय करू असा प्रश्न पडत नाही. आणि अजून एक महत्वाचा मुद्दा मला वाटतो की हे पुस्तक फक्त करिअर किंवा पैशापुरतं मर्यादित नाहीये. हे एका समाधानी आणि अर्थपूर्ण आयुष्यासाठी जी मूल्य लागतात ना, त्यावर पण भर देतं. म्हणजे चारित्र्य, नैतिकता, नातेसंबंध, समाजाप्रती आपली काही जबाबदारी आहे, याबद्दल पण खेरा बोलतात. त्यामुळे हे फक्त यशस्वी कसं व्हायचं हे नाही सांगत, तर एक चांगली व्यक्ती म्हणून कसं जगायचं याचंही मार्गदर्शन करतं. हा एक खूप काय म्हणू, होलिस्टिक दृष्टिकोन आहे.
अगदी, एक सर्वांगीण विचार मांडलाय. पण मग प्रत्येक नाण्याला दुसरी बाजू असते तसं यालाही काही मर्यादा असतीलच, काही टीका किंवा उणीवा.
होय, आहेत की. म्हणजे असं बघा, ज्यांनी आधीच सेल्फ हेल्पची बरीच पुस्तकं वाचली आहेत त्यांना यातले काही विचार थोडे म्हणजे रिपीट वाटू शकतात.
पुनरावृत्तीसारखे.
हो, जसं की सकारात्मक दृष्टिकोन किंवा ध्येय निश्चिती, कारण हे विषय या प्रकारच्या पुस्तकांमध्ये नेहमीच असतात. त्यामुळे अशा वाचकांना कदाचित यात नवीन काय आहे असं वाटू शकतं.
हे शक्य आहे.
आणि दुसरी एक गोष्ट, काही जणांना याची शैली थोडी उपदेश दिल्यासारखी वाटू शकते.
म्हणजे थोडी प्रीची?
हो, किंवा वन साईज फिट्स ऑल सारखी. म्हणजे जणू काही यशाचा एकच ठरलेला फॉर्म्युला आहे आणि तो सगळ्यांना तसाच लागू होतो. पण खरं आयुष्य थोडं गुंतागुंतीचं असतं, नाही का?
बरोबर, प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते.
अगदी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे हे पुस्तक काय करायचं हे खूप चांगलं सांगतं, पण काही वेळा ते तसं का होतं, म्हणजे मानसशास्त्रीय किंवा सामाजिक कारणांमध्ये फारसं जात नाही.
अच्छा, म्हणजे वायपेक्षा वॉटवर जास्त भर आहे.
हो, तसं म्हणता येईल. म्हणजे एखाद्याला नकारात्मक विचार का येतात किंवा शिस्त लावणं का अवघड जातं याच्या मुळाशी जाऊन विश्लेषण करण्यापेक्षा ते उपायांवर जास्त लक्ष केंद्रित करतं, जे प्रॅक्टिकलदृष्ट्या चांगलं आहे, पण ज्यांना खोल विश्लेषण हवंय त्यांना हे थोडं वरवरचं वाटू शकतं.
ओके, तर मग या जमेच्या बाजू आणि मर्यादा बघता हे पुस्तक नक्की कोणासाठी जास्त फायद्याचं ठरू शकतं?
मला वाटतं विद्यार्थी आणि तरुण व्यावसायिक, म्हणजे स्टुडंट्स अँड यंग प्रोफेशनल्स, जे नुकतेच आपलं करिअर सुरू करत आहेत किंवा आयुष्याच्या मोठ्या प्रवासाला सुरुवात करत आहेत, त्यांच्यासाठी हे खूप उपयोगी ठरू शकतं, कारण आत्मविश्वास मिळवण्यासाठी आणि एक दिशा पकडण्यासाठी यात चांगलं मार्गदर्शन आहे.
सहमत.
आणि तसेच जे लोक वैयक्तिक विकासाच्या प्रवासात नवीन आहेत किंवा ज्यांनी सेल्फ हेल्प पुस्तकं वाचायला नुकतीच सुरुवात केली आहे, त्यांच्यासाठी you can win एक उत्तम सुरुवात ठरू शकतं.
हो, कारण सोपी भाषा आणि स्पष्ट संदेशामुळे त्यांना या विषयाची गोडी लागू शकते.
नक्कीच.
आणि कदाचित असे लोक ज्यांना आयुष्यात थोडी मरगळ आली आहे किंवा जे सध्या एखाद्या मोठ्या आव्हानाला तोंड देत आहेत, त्यांना पुन्हा उभारी घेण्यासाठी, एक सकारात्मक दृष्टिकोन मिळवण्यासाठी हे पुस्तक नक्कीच प्रेरणा देऊ शकतं. कारण कधीकधी आपल्याला माहीत असलेल्याच गोष्टींची पुन्हा आठवण करून देण्याची गरज असते.
अगदी बरोबर बोललात. कधीकधी त्या मूलभूत तत्वांकडे परत जाणं खूप महत्वाचं असतं. त्यामुळे अनुभवी वाचकांना जरी यात काही नवीन संकल्पना नाही सापडल्या, तरी खेरा यांची मांडणी आणि उदाहरणांमुळे त्या जुन्या तत्वांना एक नवी ऊर्जा मिळते आणि ती पुन्हा आचरणात आणण्याची इच्छा होते.
तर आजच्या आपल्या या चर्चेचा जर आपण आढावा घेतला तर you can win हे केवळ एक पुस्तक नाहीये.
नाही.
तर तो एक विचार आहे की यश हे काही मोजक्या लोकांपुरतं मर्यादित नाही. ते योग्य दृष्टिकोन, भक्कम चारित्र्य, शिस्तबद्ध प्रयत्न आणि कृती करण्याची तयारी यातून कोणीही मिळवू शकतो. हे पुस्तक हाच विचार खूप प्रभावीपणे आपल्यापर्यंत पोहोचवतं.
अगदी बरोबर. जरी काही लोकांना यातले विचार आधीच माहीत असतील किंवा शैली थोडी सरळ वाटली असेल, तरी शिव खेरा यांनी ज्या तळमळीने आणि सोप्या पद्धतीने हे मांडलंय, त्यामुळे आजही हे पुस्तक लाखो लोकांसाठी प्रेरणादायी ठरलं आहे. यातली तत्व कालातीत आहेत, म्हणजे टाइमलेस आहेत, आणि ती योग्य प्रकारे वापरली तर नक्कीच सकारात्मक बदल घडवू शकतात.
आणि जाता जाता आपल्या श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया.
You can win सकारात्मक वृत्तीवर खूप जास्त भर देतं. पण आयुष्यात जेव्हा खऱ्या अडचणी येतात, दुःख येतं, अपयश येतं, तेव्हा ह्या सकारात्मकतेचा अतिरेक न होऊ देता, म्हणजे वास्तवाचं भान ठेवून याचा समतोल कसा साधायचा?
महत्वाचा प्रश्न आहे हा.
हो, म्हणजे ही सकारात्मकता आपल्याला मदत करेल, पण ती आपल्याला वास्तवापासून दूर नेणारी किंवा म्हणजे एस्केपिस्ट ठरू नये यासाठी आपण काय विचार करू शकतो, यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे.